जर जीवनात काही मिळवायचं आहे तर पद्धत बदला, निश्चय नाही. वाईट वेळेत एक चांगली गोष्ट असते की ती दाखवून देते की कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. जो सगळं समजून घेतो त्याला नेहमी समजून घ्यायचंच आहे हे लक्षात ठेवा. तुमच्या चुकाच तुमचा सर्वात चांगला शिक्षक आहे, त्यामुळे चुकांना अजिबात घाबरू नका. लोक नशिबाला दोष देतात, परंतु असा विचार करत नाही की याचे बीज आपणच रोवले आहे. अडचणी आणि इच्छा कधीच संपत नाही मित्रांनो. आयुष्यभर एक झालं की एक चालूच राहतात. राग आल्यावर ओरडायला ताकद नाही लागत, खरी ताकद तर राग आल्यानंतर शांत राहायला लागते. आयुष्य तेवढं अवघड नाही जेवढं आपण समजत असतो. फक्त काही गोष्टी दुर्लक्षित करायला आपण जर शिकलो तर जीवन जगणं सोपं होऊन जातं. ऐकणं शिका म्हणजे सहन करणं शिकाल, आणि सहन करणं शिकले तर टिकून राहणं शिकाल. ही गोष्ट समजायला पूर्ण आयुष्य निघून गेलं की निरपराधी राहणं हा पण एक अपराधच आहे. हे जग किती अजब आहे ना. अयशस्वी लोक दिसले की त्यांच्यावर हसतं आणि यशस्वी दिसले की जळतं. ज्याला तुमच्या जीवनातून जायचं आहे ना त्याला रस्ता करून द्या. थांब म्हणून त्याचा रस्ता कधीच अडवू नका. कुणाला काही देण्यासाठी अवकात नाही लागत तर नियत असावी लागते. जेव्हा आपले साथ सोडून देतात तेव्हा मी स्वतःला माझ्यासोबत पाहिलं आहे. आयुष्यभर लक्षात राहतो अडचणीत साथ देणारा आणि अडचणीत साथ सोडणाराही. तुम्ही फक्त निश्चय पक्का ठेवा, जग काय म्हणेल याचा विचार कधीच करू नका. एकतर फक्त कारणच सांगा किंवा तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीव ओतून द्या. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यात अशी गोष्ट कधीच करू नका जी तुमची कमजोरी बनेल. धन्यवाद मित्रांनो. आजचे हे काही सुंदर विचार तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevan ek rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा Jeevan ek rangmanch.